आज सकाळपासून फलटण आणि इंदापूर तालुक्यातील 2-3 ठिकाणी आयकर खात्याचे अधिकारी दाखल झाले आहेत. विशेषतः फलटणमधील घटनेने राज्याचे लक्ष वेधून घेतले असून संजीवराजे नाईक निंबाळकर व रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या बंगल्यावरती सकाळच्या वेळी आयकर खात्याची वाहने पोहोचल्याने इथे मोठी खळबळ उडाली आहे. राज्यातील काही दूध प्रकल्पांशी संबंधित आयकराच्या तपासण्या सुरू असल्याचे समजते. ही प्राथमिक माहिती आहे, याला दुजोरा मिळालेला नाही. मात्र या घटनेनंतर फलटणमध्ये मोठी खळबळ उडाली आणि फलटणमधील राजे निंबाळकरांचे समर्थक मोठ्या संख्येनं त्यांच्या बंगल्याकडे रवाना झाले आणि या ठिकाणी गर्दी झाली होती. त्याचबरोबर नेमकी कशासाठी चौकशी आहे याविषयी पूर्ण माहिती नसल्याने सगळीकडे संभ्रम होता. अर्थात आज सकाळी आयकर खात्याचे अधिकारी मात्र या ठिकाणी दाखल झाल्याची माहिती मिळते आहे. दुसरीकडे इंदापूर तालुक्यातही अशाच प्रकारे सकाळच्या वेळीच आयकर खात्याचे अधिकारी पोहोचलेले आहेत. नेचर डिलाईट डेअरीशी संबंधित कागदपत्रांची तपासणी करण्यासाठी आयकर खात्याचे अधिकारी पोहोचले असल्याची माहिती मिळत आहे. याला देखील दुजोरा मिळालेला नाही. मात्र या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे. नेचर डिलाईट डेअरीशी संबंधित प्रमुख अर्जुन देसाई तसेच मयूर जामदार यांच्या घरी आज सकाळी काही अधिकारी दाखल झाले. यावेळी पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता आणि या ठिकाणी काही कागदपत्रांची तपासणी करण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. अर्थात याही ठिकाणी दुजोरा मिळालेला नाही. मात्र दूध प्रकल्पाशी संबंधित आयकराची तपासणी असल्याची मात्र माहिती मिळाली आहे.